नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर चला, चिगळाची भाजी कोणाकोणाला आवडती? तेव्हा बघा, ही मस्तपैकी अशी बारीक पानाची चिगळाची भाजी असते बघा. तुम्हाला माहीत आहे का? कोणी कोणी खाल्ली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशी याला निवडायला ना भरपूर वेळ लागतो. याला मुळे असतात भरपूर आणि मुळ्यांना थोडी थोडी माती लागलेली असते, त्याच्यामुळे ही पूर्ण मुळी काढायची. ह्याच्यामध्ये एकही मुळी येऊन द्यायची नाही, नाहीतर मग भाजी खाताना कचकच करतं मातीचं. आणि मग स्वच्छ करायची, 2-4 पाण्याने ह्याला चांगली धुवायची भाजी. चिगळाची भाजी बघा अशी दिसती का, बारीक पानाची असती. आणि बघा मी आणली रानातून आज. आणि या मक्याचे कणसं खायला आहे, तर मी भाजी निवडत निवडत चूल पेटवली आणि कणसं भाजली ती. तर चला मी आता चुलीवरच करणार आहे. दिवस मावळायला लागलाय. तर बघा पटांगणाला मस्त वाटतं स्वयंपाकाला. आणि आम्हाला काय जास्त पटांगण नाही आहे, पण इथंच दारात चूल मांडून स्वयंपाक करतो. तर या मकाचे कणसं खायला मंडळी कोणाकोणाला आवडतात अशी खरपूस भाजलेली कणसं बघा. ही शेतकऱ्याची खरी संपत्ती, निरोगी खाणं. मस्त आता सगळं औषध मारलंय, बिगर औषधाचं काय नाही, पण तरी बी शहरातल्याला आणि शेतकऱ्याला खूप फरक आहे बरं का. तर या मग चिगळाची भाजी, मकाची कणसं खायला. आता मस्त चुलीवर बाजरीच्या भाकरी. या.